नमस्कार मित्रांनो, आज आपण जिल्हा न्यायालय भरतीबाबत आलेल्या दुसऱ्या अपडेटबाबत थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, जिल्हा न्यायालय अहमदनगर यांचे शिपाई या पदासाठीचे time table, recruitment calendar for the post of peon, peon पदासाठी हे कॅलेंडर आलेलं आहे. तर बघा मित्रांनो, काल आपण सर्क्युलर पाहिलं, त्याच्यामध्ये 1 ऑगस्ट ते 5 ऑगस्टच्या दरम्यान आपलं हॉल तिकीट आणि ॲप्लिकेशन फॉर्म व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, ॲक्टिवनेस अँड क्लिनिंग टेस्ट असणार आहे 12 ऑगस्ट 2024 रोजी. तर रोल नंबर दिलेले असणार आहेत, इथं रोल नंबर आहेत, त्यांचा वेळ दिलेले आहे इथं आणि टेस्टचा टाईम दिलेला आहे, कुठून कुठपर्यंत असणार आहे. तर अशी ही टेस्ट असणार आहे आणि त्यानंतर त्याचा रिझल्ट असणार आहे 13 ऑगस्ट रोजी. त्यानंतर मित्रांनो, जे उमेदवार यातून सिलेक्ट होतील, पुढे जातील, त्यांचा 14, 16 आणि 17 ऑगस्ट रोजी इंटरव्ह्यू असणार आहे. तर अशी ही टाईम टेबल आलेलं आहे अहमदनगर कोर्टाचं. असंच सर्व कोर्टाचं टाईम टेबल असणार आहे, ते आपण पाहणारच आहोत, पण साधारणपणे टेंटेटिव्ह डेट ह्याच असणार आहेत. तर या जे आपले कोणी मित्र मैत्रिणी असतील Peon Hamal पदासाठी, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.